येळकोट. आवाज जरा खणखणीत आला, बरं वाटलं. आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील आमचे मित्र डॉक्टर शशिकांत तरंगे सर, माऊली काका वाघमारे आणि सर्वच माझे सहकारी. आता आपल्याला वेळ खूप झालेला, नावं घेत बसलो तर वेळ होत जाईल. आपले बांधव जे खूप वेळापासून बसून आहेत त्याच्यामुळं मी डायरेक्ट 20 तारखेच्या मुद्द्यावर येतो. मित्रांनो, आज म्हणजे खऱ्या अर्थाने आज जय मल्हार क्रांती संघटनेचा जो मेळावा आपण इथं भरवलेला आहे याचं प्रमुख कारण म्हणजे महायुतीचे उमेदवार आदरणीय दत्ता मामा भरणे यांना आपल्याला प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे. का करायचं आहे तर मामाचं ते कार्य आहे. आज 10 वर्षामध्ये जे कार्य मामाने केलेलं आहे ते 40 वर्षामध्ये कुणीही करू शकत नाही, असं उल्लेखनीय कार्य आहे आणि म्हणून आपल्याला मामाला विजयी करायचं आहे. आज खऱ्या अर्थाने बघितलं तर आद्य गुरु आद्य क्रांतीवीर उमाजीराजे नाईक यांची ओळख ही प्रतिशिवाजी म्हणून ओळखले जायची. त्यांचं कार्य जनतेसाठी तसं होतं. आणि रामोशी समाज हा लढवय्या समाज आहे. रामोशी समाज हा क्षत्रियाच्या मागं आणि जनतेसाठी लढणाऱ्याच्या मागं उभा राहणारा समाज आहे. पैशाला बघून संपत्तीला बघून पाहणारा समाज नाहीये. रामोशी समाजाच्या बाबतीत एक म्हण म्हणली जाते डॉक्टर साहेब की समुद्राचा खरेपणा आणि रामोशांचा खरेपणा कधीही कमी होणार नाही. तोच खरेपणा आपल्याला टिकवायचा आहे. आणि येत्या 20 तारखेला आदरणीय दत्ता मामा भरणे यांचं जे चिन्ह आहे घड्याळ, या समोरील बटन दाबून एवढं कडकडून बटन दाबायचं आहे की त्याचा तो टुंग आवाज येतो ना, तो भाग्यश्रीपर्यंत पोहोचला पाहिजे, तिथली खुर्ची हादरली पाहिजे अशी दादा. कार्यकर्त्यांनी विचारलं काय झालं भाऊ, काय नाही जरा दणकच बसायला लागलं ते 23 तारखेला धोका होतो का काय बहुतेक, काय सांगता येत नाही. कारण हे कर्तृत्व शून्य व्यक्ती आहे. मी ही टीका करतोय असं अजिबात समजू नका, तुम्ही रिअलिटी या. आज खऱ्या अर्थाने बघितलं तर त्यांच्या 20 वर्षाचा कालखंड आणि आदरणीय दत्ता मामा भरणेचा 10 वर्षाचा कालखंड याच्यातला जो डिफरन्स आहे ना तो असा आहे. कारण यांनी 20 वर्षात फक्त केसांना कांगवा फिरायचं काम केलं.
अहो, एक गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या की एक व्यक्ती जो महाराष्ट्राचा 19 वर्ष मंत्री आहे, त्याच्या मंत्रिपदाच्या कालखंडामध्ये त्याच्या गावाच्या कडेच्या रस्त्याला ते गावातली लहान लहान लेकरं संडासला बसत होती. ही का प्रगती तुमची? आणि मामाच्या 10 वर्षाच्या काळामध्ये आज तालुक्यातल्या कुठल्या बी खेड्यापाड्याच्या वस्तीनं फिरा, पोटातलं पाणी हलत नाही अशी गाडी स्मूथ चालते. अगदी तुम्हाला सांगतो, 7 ते 8 मिनिटात इंदापूरवरून मी इथं आलो. आणि तुम्ही सांगा, 10 वर्षापूर्वीच्या कालखंडामध्ये 1 तास लागत होता, 1 तास. आज ज्या भूमिकेतनं तालुक्यातली बबली जी प्रत्येक ठिकाणी भाषण करत फिरते ना, की भाषण तर स्क्रिप्टेडच वाटतं, असं मला वाटतं टेप रेकॉर्डचं बटनच दाबलंय. हे मामा आणि त्यांचे ते 4 बागड बिल्ले आणि ते बघा रस्त्याचे काम असं होतंय तसं होतंय. अहो काय तर बदल पाहिजे ना, तुम्ही स्क्रिप्ट मध्ये चेंजेस करा ना. ती पाठ केलेलं ती बरोबर प्ले केलं की ते मामा आणि त्यांचे बागड बिल्ले, 4 रस्ते आणि कॉन्ट्रॅक्टर. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, माझं बबलीला सांगणं आहे, बबली ताईला, की ज्या पिरियडमध्ये आपले पप्पा मंत्री होते आणि मुख्यमंत्र्यांची स्वप्न पडत होती ना, त्या पिरियडमध्ये तुम्ही इंदापूर तालुक्यातल्या डॉक्टर साहेब गावामध्ये फिरली नव्हती बबली. हे लंडनला शिक्षणाला होते आणि आपण सर्व या तालुक्यातल्या सगळ्या रस्त्यांनी फिरलोय. इमानदारीत सांगायचं की <clears throat> Bawda Narsingpur road कसा होता, इमानदारीत सांगायचं की गणेशवाडी सराटी रोड कसा होता, त्याच इमानदारीत सांगायचं की सराटी ते लुमेवाडी रस्ता कसा होता, तो पिंपरी नरसिंगपूर परत बाबळगाव ते भांडगाव रस्ता कसा होता, भांडगाव ते बावडा रस्ता कसा होता, अहो इथं बावडा ते वालचंदनगर रस्ता कसा होता डॉक्टर साहेब, बर ज्या रस्त्याला आपण प्रमुख रस्ता म्हणतो इंदापूर बारामती, तो कसा होता. अहो हे तर रस्ता, हे तालुक्याच्या मेन नसा आहेत हे रस्ता, आणि ते कसे होते. आणि आमचा बंटी काय सांगतो की भरणे मामाच्या गावातनं प्रचाराची, आयला मला हसूच येतं बरं का, पण जाऊ दे काय, भरणे मामाच्या गावातनं प्रचाराची सुरुवात केली आणि म्हणे ह्यांनी रस्ते केलं म्हणून पहिलं काय मामाच्या घराकडे जायला रस्तच नव्हतं का? अहो मला तुमच्या बुद्धीची कीव येते यार, लंडनला शिकलेल्या पैशाचं थोडं तर चीज व्हायला पाहिजे होतं. रस्ते हे छत्रपतींच्या काळापासून आहेत, पण तुमच्या पप्पांच्या काळातलं रस्तं कसं होतं हे बघण्यासाठी तुम्ही नव्हता, हे दुर्दैव आहे तालुक्याचं. याच्यामुळं तुम्हाला रिअलिटी माहित नसल्यामुळं तुम्हाला कोणतरी मागचा लिहून देतो आणि तुम्ही ते तसं म्हणता.
माऊली काका, परवा मी ऍक्च्युली ह्या मोबाईल बिबाईलच्या लफड्यात पडत नाही, पण परवा दिवशी आपलं सहज युट्यूब चालत होतो, मी एक क्लिप बघितली. बबलीताईचा फोटो होता आणि पत्रकार मुलाखत घेत होते. मी म्हणलं बघू तरी काय विषय नेमका. मी ते ओपन केली क्लिप, ते हेडिंगलाच चालू होतं की बापासाठी लेक मैदानात उतरले. अरे बापरे, मी विचारत पण म्हणजे कालपर्यंत जनतेत चर्चा होती की म्हणजे आम्हाला असं वाटायचं की जनतेसाठी लेक मैदानात उतरली, आता इथं तर बापासाठी लेक मैदानात उतरली. अहो ते जाऊ द्या, ठीक आहे, कधी कधी सत्य तोंडावर येतं आणि सत्य वारंवार तोंडावर येतं. याच अजून एक उदाहरण सांगतो की लोकशाहीनं त्यांची फॅमिली मुलाखत घेतली दिवाळी दिवशी डॉक्टर साहेब, आणि त्या दिवशी आदरणीय वहिनींना, हे बघा ते आपल्यापेक्षा मोठे आहेत, आदरणीय आहे, आदरणीय वहिनींना पत्रकारांनी प्रश्न विचारला की भाऊंना तुम्ही गिफ्ट काय मागितलं दिवाळीचं, तर वहिनीनं सांगितलं भाऊची आमदारकी ही माझ्यासाठी गिफ्ट आहे. म्हणजे तुमचा डोळा आमदारकीवर आहे. एकीकडे असं बघितलं तर खानदानाचं लक्ष नुसतं आमदारकीकडे लागलंय आणि दुसरीकडे असं बघितलं तर अख्ख्या तालुक्याचं लक्ष दत्ता मामा आमदार हो याच्याकडे लागलंय. कारण हा माणूस स्वार्थासाठी जगत नाही, कारण हा माणूस स्वतःचा देह त्या चंदनासारखा घासून झिजवून तुमच्या आमच्या गोरगरिबाच्या लेकराला सुगंध द्यायचा प्रयत्न करताय. आणि आज त्यांच्या एका खास आरोपाचं खंडन मी करतो. ते जे म्हणतात ना 20 वर्षाच्या कालखंडामध्ये ह्यांनी काय कुठं पानटपरी टाकले नाही, MIDC काढली नाही, अमुक तमुक काय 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 म्हणते ते मी नाही लक्षात देत एवढं. पण आज त्यांच्या त्या आरोपाचं खंडन करतो की तुमच्या पप्पांनी 20 वर्षाच्या काळात जे शिक्षण संस्था वगैरे वगैरे दूध संघ जे काढलं त्याच्यातनं जी तुमची मालमत्ता तयार झाली ते मामाच्या डोक्यात कधी आलंच नाही. कारण त्यांच्या डोक्यात एकच त्या गोऱ्या कुंभारासारखं विठ्ठल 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 विठ्ठल. जसा गोऱ्या कुंभाराने विठ्ठलाचं नामस्मरण करता करता स्वतःचं पोरग पायाखाली आलं तरी त्यांना कळलं नाही की आपलं स्वतःचं लेकरू पायाखाली आलेलं आहे आणि ते मेलेलं आहे. तसं जसं ते विठ्ठलाच्या नामस्मरणात गुंग होऊन त्यांना काहीच कळलं नाही, तसं आपल्या मामाला जनतेच्या सेवेच्या ह्याच्यात एवढं रमून गेले की त्यांना लक्षात आलं नाही आपण कंपन्या टाकल्या पाहिजेत, आपण हे केले पाहिजेत, आपण शिक्षण संस्था काढल्या पाहिजेत. हेच शिक्षण संस्थेचे कामगार आपल्याला गुलाम म्हणून वापराय भेटतील, त्यांचे घरचे गुलाम म्हणून वापराय भेटतील, दम देऊन स्टेटस टाकायला लावू, दम देऊन सभेला बोलू, हे त्यांच्या डोक्यात आलंच नाही.
आता ह्यांनी आणून दिलं. म्हणजे ह्यांची जी सोच आहे ना, ती कुठल्या लेवलची आहे याचा विचार करण्याची तुम्हाला आम्हाला गरज आहे. आणि ही अशी सोच जर खुर्ची बसली तर याद राखा, याद राखा, उद्या जर तुम्हाला कुठलं काम पडलं तर पहिला फोन तुम्हाला PA ला करावा लागणार आहे, दुसरा फोन तुम्हाला बंटीला करावा लागणार आहे, तिसरा फोन तुम्हाला बबली ताईला करावा लागणार आहे, आणि चौथा फोन जॉनीला. तो जॉनी गद्दार आहे, जॉनी कामच करणार नाही ना. याच्यामुळं सांगतो, जनतेत उतरून, फील्डमध्ये उतरून तुम्हा आम्हाला जाणून घेणारा, पाण्यासारखं स्वभाव असणारा, पाण्यासारखं, पाण्यासारखं का, पाणी रे पाणी तेरा रंग कैसा, तू जिसमें घुल जाए तू हो जाए वैसा. अहो कशाला उदाहरण सांगू, आत्ताच पाण्यासारखा मिसाळा तो माणूस त्या गरिबांमध्ये मिसाळा का नाही डॉक्टर साहेब? त्यांनी म्हणलं का माझी पॅन्ट भरते, पांढरी कपडे आहेत, मला जर भट्टीच्या कडक मध्ये, म्हणून सांगतो तुम्हाला दत्ता मामा का पाहिजे ते हेच कारण आहे. बरं तुम्हाला कारण जर सांगत बसलो दत्ता मामा का पाहिजे तर 20 तारखेच्या 6 इथंच वाचलेल्या, मग तुम्ही म्हणणार राव आम्हाला मतदान करायचं होतं, मग आम्हाला तुम्ही काय जाऊच दिलं नाही आम्हाला, आणि आम्हाला बी उठू वाटलं नाही, कारण सत्य परिस्थिती आम्ही ऐकत होतो. अशा बऱ्याचशा गोष्टी सांगायच्या आहेत मित्रांनो. <clears throat> प्रामुख्यानं नाना आपल्या जय मल्हार क्रांती संघटनेचे अध्यक्ष दौलत नाना शितोळे यांचं आगमन झालेलं आहे, आपण त्यांचं स्वागत करूया. गोरगरीब जनतेचे नेते, तुमच्या आमच्या हृदयातले व्यक्ती आदरणीय नानाचं आगमन आहे. स्वागत आहे नाना आमच्या तालुक्यात.
दौलत नाना शितोळे तुम आगे बढ़ो,
तर मित्रांनो, या गोष्टी प्रामुख्याने लक्षात घेण्याच्या गरजेचं आहे की आपण कुणाला साथ द्यायची आहे. आपण अशा व्यक्तीला साथ द्यायची आहे का ज्यांनी आपला तालुका 40 वर्ष मागे नेला? आपण अशाच माणसाला साथ द्यायची जो आपल्या तालुक्याला सुदृढ बनवेल, आपल्या युवकांच्या हाताला रोजगार आणून देईल, जो व्यक्ती आपल्या तालुक्याचा विकासाचा विचार करेल. मी तुम्हाला सांगतो बापू, परवा दिवशी आणि रोजच सोशल मीडियावर या गोष्टीचे जास्त प्रचिती होते की मामानी 2 कोटीच्या, 5 कोटीच्या, 6 कोटीच्या साड्या इंदापूर तालुक्यात वाटल्या. यांनी जर विकास केलाय तर मामांना साड्या वाटायची गरज का पडली? मला प्रामुख्याने त्यांना सांगायचंय की मामांनी आदरणीय दत्ता मामा भरणेंनी इंदापूर तालुक्यातल्या महिलांना साड्या वाटपाचा कार्यक्रम हा दिवाळीच्या भाऊबीजी निमित्त केला होता. आणि खऱ्या अर्थाने बघितलं तर तुमच्यासारख्या मोठ्या माणसाला 500 हजाराच्या साडीची काय हो किंमत? हा, तुमच्या घरातली 1000 2 म्हणजे 5,000, 10,000, 50,000च्या साड्या घालणाऱ्या महिला यांना 500 हजाराच्या साडीची काय किंमत? आज ज्या सर्वसाधारण घरातल्या महिला आहेत, कधी कधी अशी परिस्थितीही येते की त्या फॅमिलीच्या आर्थिक परिस्थितीमुळं त्यांच्याकडे दिवाळीसाठी साडी घ्यायला देखील पैसे नसतात. काही काही वेळेस अशी परिस्थिती येते की घरातली जुनी साडी नेसून आपल्याला दिवाळी साजरी करावी लागते. अशामध्ये एका भावाची ववळणी म्हणून मामानी बहिणीला साडी गिफ्ट केली तर त्याचा बबाल काय उठला तर एका ठेकेदाराकडून साड्या घेतल्या, साड्या वाटल्या, कोण म्हणतं 2 कोटीच्या वाटल्या, कोण म्हणतं 5 कोटीच्या वाटल्या, अमुक केलं तमुक. अहो तुम्ही बहिणीचं मौलच त्यांना कळलं नाही. जर बहिणीचं महत्व त्यांना कळलं असतं तर आदरणीय भाऊच्या जो काळजाचा तुकडा आहे आदरणीय ताई, त्यांना एकदम सुईतनं दोरा कसा वळून काढावा तसं डॉक्टर साहेब संघटनेतनं कारखान्यातनं आजाद बाहेर काढतात. मग जर जर तुम्हाला बहिणीचं महत्व कळलं असतं तर तुम्ही आदरणीय ताईला का त्यांच्या वडिलांनी तयार केलेल्या कारखान्यातनं काढलं नसतं. अहो, ज्या माणसाला त्यांनी स्वतः तयार केलेल्या कारखान्यातनं, संघटनेतनं, त्यांच्या शिक्षण संस्थेतली लोक सांभाळता आली नाही, ती त्यांची संघटना सांभाळता आली नाही, कारखाना सांभाळता आला नाही, हा व्यक्ती तालुका काय सांभाळणार याचा विचार तुम्ही आम्ही करण्याची गरज आहे. याचा विचार तुम्ही आम्ही जनतेने करण्याचा गरज आहे. आणि याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित होऊन <clears throat> आदरणीय दत्ता मामा भरणे यांच्या घड्याळासमोरील बटनाला बटन दाबून मामाला प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे. सगळ्यात महत्वाचं, आपण ज्या दिवशी मतदानासाठी जाल, जाणीवपूर्वक ऐका, आपण ज्या दिवशी मतदानासाठी जाल, कुठलाही गडबड, दुसरा कुठलाही विचार डोक्यात न ठेवता फक्त घड्याळाची टिकटिक आणि मामाचा तो गुलाल डोक्यात ठेवायचा आणि बघायचं आधी घड्याळ कुठं आहे आणि त्या घड्याळालाच बटन दाबायचं आणि मामाला प्रचंड बहुमताने विजय करायचं. आलेले आपले पाहुणे आणि आपल्या संघटनेचे अध्यक्ष यांनाही बोलायचे आणि पुढे वेळ आहे. बोलत बसलो तर सांगितलं ना 20 तारखेच्या 6 वाजता. मी माझं लांबलेलं भाषण थांबवतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण बजरंग बलीच्या मंदिरात आहोत, तर एक घोषणा बजरंग बलीसाठी देऊ. जय श्रीराम, जय जय श्रीराम.